कर्जत तालुका कृषी अधिकारी कार्यालय यांच्या माध्यमातून वनराई बंधारे बनविण्याचा कार्याचा शुभारंभ करण्यात आला. श्रमदान करून वनराई बंधारा बांधण्याचा उपक्रम सुरू करण्यात आला. कर्जत तालुक्यात उपविभागीय कृषी अधिकारी खोपोली सुनील निंबाळकर आणि तालुका कृषी अधिकारी कर्जत राजाराम शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली वनराई बंधारे बांधण्याचा उपक्रम सुरू करण्यात आला. मौजे आशाणे येथे कृषी विभागाच्या वतीने श्रमदानातून वनराई बंधारा बांधण्यात आलेला आहे. त्याप्रसंगी पाहणी आणि श्रमदान उपविभागीय कृषी अधिकारी खोपोली सुनील निंबाळकर, तालुका कृषी अधिकारी राजाराम शिंदे, मंडळ कृषी अधिकारी दिनेश कोळी, कृषी पर्यवेक्षक मंगेश गलांडे, कृषी पर्यवेक्षक खोपोली कृष्णा सुरवसे, कृषी सहाय्यक कळंब अनिल रुपणवर आणि कृषी सहाय्यक पंकज सोनकांबळे यांनी श्रमदान केले. हा वनराई बंधारा बांधण्यासाठी राजेश ठोंबरे, सामाजिक कार्यकर्ते यांच्या सहकार्याने बंधारा बांधण्याचे काम करण्यात आलेले आहे. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.